राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आपल्या राष्ट्रीय पक्ष संघटनेमध्ये काही नव्या नियुक्त्या करून सुप्रिया सुळेंसह इतर नेत्यांकडे महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. या नियुक्त्यांबाबत शरद पवार गटाच्या एक पत्रक प्रसिद्ध करून माहिती दिली आहे. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या मान्यतेने सुप्रिया सुळे यांच्यासह पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षपदी माजी खासदार पी. सी. चाको यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्ष संघटना आणि पक्षाची ध्येयधोरणे अधिक बळकट करण्यासाठी दोन्ही नेतृत्वाचे सहकार्य निश्चित मिळेल, असा विश्वास शरदचंद्र पवार साहेबांनी दिला आहे. तसेच सुप्रिया सुळे आणि पी. सी. चाको यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत, अशी माहिती या पत्रकामधून देण्यात आली आहे. दरम्यान गतवर्षी शरद पवार यांनी सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांची पक्ष कार्याध्यक्षपदी नियुक्ती केली होती. मात्र त्यानंतर काही दिवसातच प्रफुल्ल पटेल हे अजित पवार गटात सामील झाले होते.